शेवटी chagan bhujbal यांनी एकदाच नाशिक लोकसभेच्या रणांगणातून माघार घेतली. एव्हाना ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचलीच असेल. अतिशय नाटकीय पद्धतीनं chagan bhujbal यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये नाशिक लोकसभेसाठी उमेदवाराची घोषणा होत असताना अतिशय उशीर होतोय आणि त्यामुळं त्या ठिकाणी उमेदवाराला जनतेपुढे जाण्यासाठी पुरेसा वेळ उपलब्ध होणार नाही असं कारण देत त्या ठिकाणी सपशेल माघार घेतली. परंतु ही सगळी घटनाक्रम ही फार इंटरेस्टिंग आहे आणि त्यासाठी आपल्याला त्या पूर्ण घटनाक्रमांचा या ठिकाणी थोडक्यात या ठिकाणी आढावा घ्यावा लागेल. मूळ गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस jarange patil यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभं केलं त्यावेळेस काही दिवस या महाराष्ट्रामध्ये अतिशय वातावरण शांत होतं. परंतु त्यानंतर jarange patil यांच्या मराठा आंदोलनामुळं मराठा समाज हा आपल्या विरोधात जातोय हे लक्षात आलेल्या धूर्त आणि चाणाक्ष देवेंद्र फडणवीस यांनी chagan bhujbal यांना एक प्यादा म्हणून वापरायचं ठरवलं आणि त्यानंतर मंत्रिमंडळात मंत्रिपदावर असताना सुद्धा chagan bhujbal यांनी बाहेर येऊन मोठमोठ्या सभा आणि मेळावे घेऊन jarange patil यांच्यावर हल्ला चढवायला सुरुवात केली. खरं तर त्यावेळेस chagan bhujbal हे मंत्री आहेत, त्यांनी jarange patil यांची मागणी ही कशी चुकीची आहे, आरक्षणाची मागणी ही कशी बेकायदेशीर आहे हे खरं तर मंत्रिमंडळातील बैठकीमध्ये सांगणं गरजेचं होतं, मंत्रिमंडळामध्ये आवाज उचलणं गरजेचं होतं असं त्यावेळेस बरेच राजकीय जाणकार म्हणत होते. परंतु हे सगळं असलं तरी देवेंद्र फडणवीस हे त्यांना चावी देत होते अशी ही जोरदार चर्चा होती. कारण जर मराठा आरक्षणाचा विषय त्याचा जर निकाल लागला नाही तर मराठा समाज हा निवडणुकीमध्ये आपल्या विरोधात जाणार याची पुरती देवेंद्र फडणवीस यांना खात्री होती आणि त्यामुळं मराठा समाजाला कुठेतरी काउंटर करण्यासाठी आणि त्याची कुठेतरी होणारी संभावित नुकसान भरपाई ही भरून काढण्यासाठी chagan bhujbal यांचा देवेंद्र फडणवीस यांनी एक प्यादा म्हणून वापर करायचं ठरवलं. देवेंद्र फडणवीस यांना या गोष्टीची जाणीव असताना सुद्धा की मंत्रिमंडळातल्या एखाद्या मंत्र्यानं यासारख्या आरक्षणाच्या मागणीचा मंत्रिमंडळातच त्या ठिकाणी मुद्दा उपस्थित करणं गरजेचं होतं हे माहीत असताना सुद्धा भुजबळ यांच्या माध्यमातून ओबीसी मतं आपल्याकडं खेचण्यासाठी आणि मराठा मतामुळे होणारं नुकसान भरून काढण्यासाठी म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी chagan bhujbal यांचा प्यादा म्हणून वापर करायला सुरुवात केली. आणि मग त्यानंतर आपल्याला माहिती असेल की jarange patil आणि chagan bhujbal यांच्यामध्ये शाब्दिक वार प्रतिवार सुरू झाले. त्यातूनच jarange patil आणि chagan bhujbal यांच्यामध्ये वितुष्ट देखील निर्माण झालं.
परंतु केंद्र पातळीवर सुद्धा मराठा आरक्षणामुळे आपल्या पक्षाला मोठं नुकसान होणार आहे याची दखल मोदी शहा यांनीही घेतली असल्याची ही चर्चा होती आणि त्यामुळे ते नुकसान भरून काढण्यासाठी मराठा आरक्षणाला तीव्र विरोध करणारे chagan bhujbal, jarange patil यांना विरोध करणारे chagan bhujbal यांना नाशिक लोकसभेच्या आखाड्यात उतरवायला हवं हा सल्ला अमित शहा यांनी दिल्याचीही चर्चा आहे. त्यानंतर chagan bhujbal यांचं नाव पुढे आलं. परंतु नाशिक लोकसभेची जर आकडेवारी आपण पाहिली तर नाशिक लोकसभेमध्ये त्या ठिकाणी जवळपास पस्तीस टक्के मराठा समाज आहे आणि त्यामुळं chagan bhujbal यांचं नाव ज्या क्षणी पुढं आलं त्या क्षणी मराठा समाजानं त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन chagan bhujbal यांना जर का लोकसभेच्या आखाड्यामध्ये उतरवलं तर याचे गंभीर परिणाम भाजप, शिंदे गट आणि अजितदादा पवार या तिघांनाही भोगावे लागतील असा सज्जड दम दिला. त्यानंतर खरं तर आधी भाजपनं असं ठरवलं होतं की जर chagan bhujbal यांना मैदानामध्ये उतरवलं तर सुप्त लाट ओबीसीची आपण खेचून घेऊ आणि तसंही आरक्षणाचा प्रश्न हा काही अंशी थोडा शांत झालाय. परंतु मोक्याच्या क्षणी मराठा समाजानं त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन जर भुजबळ यांना जर लोकसभेच्या आखाड्यात उतरवलं तर याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा सज्जड दम दिला. त्यानंतर chagan bhujbal यांच्या रूपानं जर का त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली तर याचा सगळ्यात मोठा फटका हा भाजपला तर बसेल, परंतु त्यातही त्यात अजितदादा पवार यांच्या सुद्धा गटाला बसू शकतो याची जाणीव त्यांना झाली. कारण भुजबळ हे त्या ठिकाणी जरी भाजपनं सुचवलं म्हणून लोकसभेच्या आखाड्यात जरी उतरणार असले तरी ते घड्याळ या चिन्हावर निवडणुकीला सामोरं जाणार होते आणि याचा फटका अजित पवार गटाला इतरत्र लोकसभेच्या जागेवर सुद्धा बसला असता. आणि त्यामुळं या नाशिक लोकसभेच्या आखाड्यामध्ये जातीय समीकरणांचा विचार केला तर उग्र झालेला मराठा समाज आपल्या विरोधामध्ये जाणार हे त्यांना माहिती होतं आणि आपला पराभव हा शंभर टक्के ठरलेला आहे हे ज्या क्षणी भुजबळ यांच्या लक्षात आलं त्या क्षणी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन कुठेतरी उमेदवारी जाहीर होत असतानाचा विलंब हे कारण पुढे केलं आणि त्यांनी सपशेल त्या ठिकाणी लोकसभेच्या आखाड्यातून माघार घेतली. यावर एक गोष्ट तर लक्षात येते की भुजबळ आणि jarange patil यांच्या वादामध्ये jarange patil यांनी भुजबळांची पहिली विकेट तर नक्की केली आणि कुठेतरी chagan bhujbal यांनी jarange patil यांच्यासमोर सपशेल शरणागती पत्करली आहे. सो तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते नक्की कमेंट करा. तुम्हाला हे विश्लेषण आवडत जर असेल तर त्या ठिकाणी व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुम्ही चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.